नमस्कार युट्यूब फॅमिली. टायगर श्रॉफनं मुंबईमध्ये 15.60 कोटींना विकलं लक्झरी अपार्टमेंट, पहा डिटेल्स, कितीला खरेदी केली प्रॉपर्टी? चला तर त्याच्या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला real estate व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या real estate नॉलेजमध्ये भर घाला. बॉलिवूड अभिनेता टायगर श्रॉफनं त्याचं मुंबईतील खार परिसरातील एक अपार्टमेंट 15 कोटी 60 लाख रुपयांमध्ये विकलं. ही माहिती इन्स्पेक्टर जनरल ऑफ रजिस्ट्रेशनच्या अधिकृत रेकॉर्डकडून मिळाली आहे. ऑनलाईन प्रॉपर्टी पोर्टल squareyards.com या संदर्भातील माहिती दिली आहे. हा करार सप्टेंबर 2025 ला करण्यात आलाय. खार हे मुंबईच्या सर्वात स्थापित आणि उच्च मूल्याच्या real estate मार्केटपैकी एक मानले जाते. ही प्रॉपर्टी वेस्टर्न एक्सप्रेस हायवे आणि आगामी मेट्रो लाईन मधूनच चांगलीच जोडलेली आहे आणि वांद्रे कुर्ला कॉम्प्लेक्स, बीकेसी, लोअर परेल आणि छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळापासूनही नजीक आहे. या अपार्टमेंटची साईज किती आहे? तर इन्स्पेक्टर जनरल ऑफ रजिस्ट्रेशनच्या मालमत्ता नोंदणी दस्तऐवजानुसार टायगर श्रॉफनं विकलेलं अपार्टमेंट रुस्तमजी पॅरामाऊंटमध्ये आहे. या अपार्टमेंटचे कार्पेट क्षेत्र 1989.72 चौरस फूट, सुमारे 184.85 चौरस मीटर आहे आणि बिल्टअप एरिया 2189 चौरस फूट, सुमारे 203.34 चौरस मीटर आहे. या करारामध्ये तीन कार पार्किंगच्या जागांचा समावेश आहे. या करारासाठी 93.60 लाख रुपयांची स्टॅम्प ड्युटी आणि 30,000 रुपयांचं रजिस्ट्रेशन शुल्क भरण्यात आलंय. स्क्वेअर यार्ड्सच्या माहितीनुसार टायगर श्रॉफनं ही मालमत्ता 2018मध्ये 11.62 कोटींना विकत घेतली होती. टायगर श्रॉफनं हा एक सुप्रसिद्ध बॉलिवूड अभिनेता आहे, जो ॲक्शन स्टार म्हणूनही ओळखला जातो. तो सुप्रसिद्ध अभिनेते जॅकी श्रॉफ यांचा मुलगा आहे. टायगरनं 2014मध्ये हिरोपंती या चित्रपटासह अभिनय क्षेत्रात पदार्पण केलं. चित्रपट व्यतिरिक्त त्यानं फिटनेस आणि प्रेरणादायक जीवनशैलीद्वारे एक मजबूत चाहता वर्ग तयार केलाय.